CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बालिकेस फूस लावून पळवून नेलेल्या आरोपीस बिबवेवाडी पोलिसांनी केली अटक. फर्यादी यांनी गुन्हा दाखल केला असता 16 वर्षीय ही मुलगी घरातून मैत्रिणीच्या लग्नाला जात आहे असे सांगून बाहेर गेली असता तिला एका अज्ञात इस्माने काहीतरी आमिष दाखवून फूस लावून पळवून नेले. या इस्माविरोधात तक्रार दिल्याने गुन्हा दाखल झाला आहे. पोलीस उपनिरीक्षक भारत वाघ यांना मिळालेल्या माहितीनुसार आरोपी संघर्ष सेजुळे याने 16 वर्षाच्या मुलीला फूस लावून यवतमाळ या ठिकाणी नेल्याचं त्याच्या मामाने सांगितले. पोलीस तपास पथकाने मिळालेल्या माहितीची चौकशी केली असता खात्री करून यवतमाळ या ठिकाणी जाऊन आरोपी व मुलीला ताब्यात घेतले. मुलीची ससून रुग्णालय येथे वैद्यकीय तपासणी केली असता मुलगी गरोदर असल्याचं निष्पन्न झाले. आरोपी संघर्ष शेजुळे यावर भारतीय कलमानुसार गुन्हा दाखल करून त्याची येरवडा कारागृहात रवानगी करण्यात आली आहे. CT India News साठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ.